सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीत एका नागरिकास पैशांचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या व्यक्तीस 24 तासात अटक. सातारा शहर DB पथकाची कामगिरी.
दिनांक 25 तारखेला पैशाचा पाऊस पडतो असं पद्धतीनं जवळजवळ 21पासून ते आत्तापर्यंत त्यांनी पैशाचा पाऊस पडतो म्हणून वेळोवेळी.
सातारा शहर पोलीस ठाणे दिनांक 25 जून 2024 रोजी तक्रारदार यांना पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज यांनी अघोरी पूजा, जादूटोणा, चमत्कार करून त्यांचे विक्रीतून व पैशांचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून तक्रारदार यांच्याकडून वेळोवेळी रोख व ऑनलाईन स्वरूपात 36 लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याबाबतची तक्रार दाखल झाली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र म्हस्के यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्याने सातारा DB पथकाने सदर आरोपीची माहिती मिळवून आरोपीस रायगड जिल्ह्यामध्ये काही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसोशीने चौकशी करून आरोपीस पोलादपूर या ठिकाणाहून ताब्यात घेतले असून त्याने घडलेला प्रकार हा अन्य साक्षीदाराच्या मार्फतीने केला असल्याचे सांगितले. सदर आरोपीकडे कसोशीने चौकशी चालू असून सदर गुन्ह्यात कोणाकोणाचा सहभाग आहे याबाबत पोलीस तपास करीत आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मते हे करीत आहेत.